दादा, काय सांगताय, कोथरूडमध्ये कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
प्रचंड प्रतिसाद आहे आणि येणारे सगळे जे लोक आहेत, नागरिक आहेत, ते मतदार आहेत, ते स्वयंस्फूर्तीने येत आहेत, स्वतःच्या योजनेतून येत आहेत, हे सगळ्यात महत्वाचं आहे. नॉर्मली कुठल्याही निवडणुकीमध्ये कार्यकर्ता आणि नेता सोडला, नॉर्मल नागरिक कधी सहभागी होत नाही. तो जास्तीत जास्त मोदींसारख्या मोठ्या सभांमध्ये सहभागी होतो. इथं प्रचार फेरीमध्ये सहभागी होत आहेत आणि आता सुरू झाली की तुम्ही बघाल ठिकठिकाणी लोक त्या त्या कॉलनीमधून बाहेर येऊन स्वागतासाठी थांबलेले आहेत. कोणी त्यांना असं म्हटलं नाही की तुम्ही स्वागत करा.
लाडकी बहीणचा किती इम्पॅक्ट पडला असं तुम्हाला?
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट आहे, मग मुलींची फी 100% माफ केल्याचा इम्पॅक्ट आहे, एसटीचं महिलांचं भाडं निम्म केल्याचा इम्पॅक्ट आहे, ज्येष्ठ नागरिकांना 75च्या वर्षांना 100% बसमध्ये तिकीटच नाही आहे त्याचा इम्पॅक्ट आहे. ग्रामीण भागात शेतकऱ्यांना 7.5 हॉर्स पॉवरच्या खालचा पंप असेल तर वीज बिल नाही याचा परिणाम आहे. दरमहा 10,000 रुपयाचं अप्रेंटिसशिप याचा परिणाम आहे. खूप मोठी यादी आहे. हे आमचं पहिलं टार्गेट असं आहे की मुरलीधर अण्णांना लोकसभेमध्ये 74,400 समथिंग, हे 74,500 लीड आहे, त्याच्यापेक्षा एक मत जास्त मिळालं तरच आम्ही विजय मानू, अदरवाईज आम्ही विजय मानणार नाही. मी आणि अण्णाने हा संकल्प पहिल्या दिवशी केला की आता काही करून आपण हा लीड जो आहे तो क्रॉस करून पुढे गेला पाहिजे. आमचा दोघांचा प्रयत्न आहे, तर म्हणजे मेधाताई सहित आम्हा तिघांचा आणि डॉक्टर बुटालांसहित आमच्या सगळ्या नेत्यांचा म्हणून कंबाईन टीम म्हणून प्रयत्न हा चालला आहे. कोथरूड विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्राचा असा मतदारसंघ करावा की ज्या मतदारसंघामध्ये ढुंकून बघण्याची हिंमत कोणी करणार नाही.
आगामी 5 वर्षामध्ये तुमचे पुढचे नियोजन काय?
नाही, विकासाचं नियोजन तर खूप आहे. एक मोठ्या प्रमाणावर मी एस्टॅब्लिश करत चाललोय की विकास हा व्यक्तीचा आणि इन्फ्रास्ट्रक्चरल असा दोघांचा बघायचा असतो. व्यक्तीच्या विकासामध्ये जसं सरकार म्हणून एक मोठी यादी आहे, तर त्या आमदार खासदारांनी सुद्धा एक मोठी यादी तयार केली पाहिजे. मग मुलींना स्कॉलरशिप आम्ही देतो, मेडिकल हेल्प आम्ही करतो, असा व्यक्ती विकास. मग मोदीजी रेशन देतात, बरोबरीने आम्ही वृद्ध ज्यांच्याकडे करायला कोणी नाही त्यांना तयार डबे देतो, हा एक भाग झाला. आणि इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट म्हणजे कोथरूडमधले रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीटचे करणे.
थोडा पाऊस पडला तरी रस्त्यावर पाणी का येतं याचा शोध घेताना पाणी वाहून जाणाऱ्या नलिका ह्या काम करत नाही आहेत, त्यांना त्याच्यावर काम करणे. ट्रॅफिकचा प्रश्न भरपूर आहे, त्याला मिसिंग लिंक शोधल्या आहेत, त्या मिसिंग लिंकवर काम करणे. टोटल शहराचा ट्रॅफिकचा प्रॉब्लेम लोक पब्लिक ट्रान्सपोर्टकडे शिफ्ट झाल्याशिवाय संपणार नाही. लोकांनी बसमधून प्रवास केला पाहिजे, मेट्रो प्रवास केला पाहिजे. बसेसची संख्या वाढवणं, मेट्रोचे सगळे टप्पे पूर्ण करणं खूप मोठं टार्गेट आहे.
ताई, तुम्ही सांगा, महिलांमध्ये तुम्ही जाताय तर महिलांचा प्रतिसाद कसा आहे?
चांगला जोरदार प्रतिसाद आहे महिलांचा. तू कधीपासून चालू केलं? महिलांचा खरं तर लाडकी बहीण ही जी योजना आहे ती महिलांसाठी अतिशय चांगली या महायुतीच्या सरकारनं काढली आणि त्याचा प्रतिसाद हा आगामी होणाऱ्या आता ज्या निवडणूक होत आहेत त्याच्यात नक्कीच तुम्हाला दिसून येईल. पण खूप जोरात प्रतिसाद आहे महिलांचा या सगळ्यामध्ये नक्की. दादांचा सहभाग त्यामध्ये खूप जास्त आहे. दादांनी नाही म्हटलं तरी पूर्ण कोथरूड पिंजून काढले. अगदी तळागाळापर्यंत दादा पोचलेले आहेत या सगळ्यामध्ये. जवळपास 5 वर्षाचा कालावधी हा दादांनी जनतेसाठी दिलेला आहे आणि त्याचाच हा सगळा फायदा होताना दिसतोय. चल, चल.
इकडची गर्दी पण घे.